लहान मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्यचा एक व्हिडिओ अचानक सोशल मीडियावर व्हायरल होतो. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी एन एस जी आणि पोलीस दाखल होतात. काही काळानंतर रोहितला अटक केली जाते आणि लहान मुलांना सुखरूपपणे बाहेर काढलं जातं. मात्र थोड्याच वेळात बातमी येते की रोहितचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. पोलिसांच्या दाव्यानुसार रोहित आर्यला ताब्यात घेत असताना त्यानं पोलिसांवरती हल्ला केला होता. याच्या प्रतिउत्तरात पोलिसांनी केलेल्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाला. मात्र या सगळ्या घटनाक्रमात आता अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले. ते म्हणजे एन एस जीनं रोहितला ताब्यात घेतलेलं तर पोलिसांनी त्याच्यावर गोळी कशी झाडली? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की नियमांनुसार गोळी एन्काउंटरच्या वेळी ही कमरेपासून खालच्या भागावर झाडली जाते, मात्र रोहितच्या थेट छातीवर गोळी मारण्यात आली. रोहित हा मनोरुग्ण असल्याचं म्हटलं जात आहे, पण असं असेल तर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्याच्या कामाचं केलेलं कौतुक खोटं होतं का, असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलेला खुलासा बनावट आहे का? rohit arya हा कोण आहे? त्यानं इतके टोकाचं पाऊल का उचललं? तीस ऑक्टोबरच्या दिवशी नेमकं काय घडलं? हे सगळं आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. लहान मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्यचं नाव गेले दोन दिवस माध्यमांवरती झळकतंय. तीस ऑक्टोबर म्हणजेच गुरुवारी दुपारच्या सुमारास मुंबईतल्या पवई भागात एक धक्कादायक प्रकार घडला. पवईच्या महावीर क्लासिक बिल्डिंग मधील आर ए स्टुडिओमध्ये ऑडिशन सुरू होतं. त्यात शंभरहून अधिक मुलांना ऑडिशनसाठी बोलावण्यात आलं होतं. मात्र त्याआधीच स्टुडिओत पोहोचलेल्या सतरा मुले आणि काही नागरिकांना ओलीस ठेवण्यात आलं. ओलीस ठेवलेल्या मुलांचं वय हे पंधरा वर्षाखाली होतं. या घटनेची माहिती मिळताच एन एस जीच्या पथकासह पोलीस संपूर्ण यंत्रणेसह तिथे पोहोचले. त्यांनी मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित सोबत चर्चेचा प्रयत्न केला. त्याचवेळी काही पोलीस शिताफीनं बाथरूमच्या खिडकीतून आतमध्ये पोहोचले आणि रोहितला तत्काळ अटक करण्यात आली. या दरम्यान झालेल्या चकमकीत रोहितवर पोलिसांनी गोळी देखील झाडली. मात्र हे सर्व घडत असताना तिथं उपस्थित असलेले एन एस जीचे कमांडो काय करत होते आणि रोहितकडे फक्त एअर गन होती हे माहीत असताना सुद्धा मुंबई पोलिसांनी तो दहशतवादी असल्याप्रमाणे त्याच्या छातीवरच गोळी कशी काय झाडली असा प्रश्न उपस्थित होतोय. या गोष्टीमुळे आता मुंबई पोलिसांच्या कामगिरीवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालाय.
रोहित आर्यबद्दल सांगायचं झालं तर तो मूळचा पुण्याचा राहणारा, मात्र गेल्या काही दिवसांपासून मुंबईतच राहत होता. रोहित आर्य हा मुंबईतील पवई परिसरात ऍक्टिंगचे क्लासेस आणि त्यासोबतच ऑडिशन संदर्भातील काम देखील करायचा. सोशल मीडियावर तो आपली ओळख फिल्म मेकर आणि मोटिवेशनल स्पीकर अशी करत. अप्सरा नावानं त्याचं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. रोहित आर्यला एक मुलगा आहे. त्याची पत्नी I C I C I बँकेत मोठ्या हुद्द्यावर कामाला आहे. रोहित आर्य यानं शासनाने कामाचे दोन कोटी रुपये थकवल्याचा गंभीर आरोप केला होता. रोहित आर्यनं त्याच्यासाठी स्वतःचं घर आणि दागिने देखील विकले होते. पण स्वच्छता मॉनिटर उपक्रम पूर्ण झाल्यानंतर राज्य सरकारने त्यांना कुठलेच पैसे दिले नाहीत. त्यामुळे रोहित आर्य यानं दीपक केसरकर यांच्या विरोधात दोन वेळा उपोषण देखील केली. मात्र त्यांच्याकडून देखील त्याला केवळ आश्वासनच मिळाली. त्यामुळे रोहित आर्य हा प्रचंड नैराश्यात गेला होता.
नाही नाही घ्यायचंय मला उपचार, त्याला मरू द्या, त्याला भेटून लगेच जा. कंटाळले हो, कंटाळले. किती करू मी, म्हणजे किती बघते मी, मला माहिती आहे. नाही नाही पण माणूस जगला पाहिजे. आज तुमचं आमचं जे प्रोजेक्ट चालू होतं मिशन नेक्स्ट चेन स्वच्छता मॉनिटर, ते त्यांनी स्मॉल प्रोजेक्ट सुरू केलं होतं. केसरकर साहेबांना आवडलं, त्यांनी अ, माझी शाळा सुंदर शाळामध्ये ते घेतलं. घेतल्यानंतर त्यांनी म्हटलं की दोन कोटी रुपये तुमचे आम्ही सँक्शन करतोय, तुम्ही करा. ते पूर्ण प्रोजेक्ट झाला, संपला, सगळं केलं, पण पैसे काही दिले नाही. त्याला रेसिग्नेशन दिलं नाही की ते प्रोजेक्ट रोहित आर्यांचा आहे, कुठेही त्याचं नाव नाही, काहीच नाही. चला आम्ही म्हणतो ठीक आहे, काय आता नवीन प्रोजेक्ट सुरू करतोय, सेम प्रोजेक्ट. आता तुम्ही बघितलं ना, जी आर बघितलंच ना तुम्ही, त्याच्यामध्ये पण पीएससी स्वच्छता मॉनिटर आहे उल्लेख केलेला आहे, पण अजूनही ते लोक काहीही करत नाहीये. दोन.
रोहितच्या प्रश्नांकडे सरकारने दुर्लक्ष केलं नसतं तर कदाचित त्यानं हे टोकाचं पाऊल देखील उचललं नसतं. सध्या एकनाथ शिंदेसोबत गप्पा मारतानाचा रोहितचा एक फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. त्यासोबतच रोहित आर्य ज्या योजनेमुळे आयुष्यातून उठला ती महत्वाकांक्षी सरकारी योजना नेमकी काय होती ते देखील आपण पाहूयात. शिंदे सरकारच्या काळात सुरू झालेली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना बंद होणार असल्याची चर्चा रंगली होती. यापूर्वी शिक्षण विभागातील स्वच्छता मॉनिटर, एक राज्य एक गणवेश, पुस्तकाला वह्यांची पानं हे उपक्रमही बंद करण्यात आले होते. राज्यातील शाळांचा सर्वांगीण विकास करणं, त्यांचे आधुनिकीकरण आणि सौंदर्यीकरण करण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गतच दोन हजार तेवीस या शैक्षणिक वर्षात राज्यातील शाळांमध्ये स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलं होतं. राज्य, जिल्हा आणि तालुका स्तरावर स्पर्धा घेण्यात आल्या. लाखो रुपयांची पारितोषिकं देण्यात आली. त्यामुळे राज्यातील शिक्षण संस्थांसह विद्यार्थी आणि पालकांमध्येही या योजनेची चर्चा होती. मात्र आता निधीच्या कमतरतेमुळे या योजनेचा गाशा गुंडाळण्यात आलाय.
रोहितनं जे कृत्य केलं ते चुकीचंच होतं, मात्र शासनाची भूमिका या प्रकरणात तेवढीच महत्त्वाची होती हे आपल्याला विसरून चालणार नाही. रोहित आपल्यात नाही, पण त्याची बाजू देखील समोर येणं हे तितकंच गरजेचं होतं. रोहित हा हुशार होता, मेहनती होता, पण या व्यवस्थेमुळं तो आज अनेकांसाठी विलन झालाय.